स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला कापूस बाजारभाव किती आहे, कोणत्या बाजारपेठेमध्ये किती बाजारभाव आहे याच्याविषयी सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. सुरुवातीलाच बघूया चॅनलच्या माध्यमातून आजच्या महत्त्वाचे मार्केट जे आहे याच्यामध्ये उमरेड असेल, राळेगाव असेल, भद्रावती असेल, सिंदी सेलू असेल, या सर्व ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात कापूस बाजारभावाला येत्या काही दिवसामध्ये चांगली वाढ होणार आहे. कापूस बाजारभाव 8000च्या पुढे जाणार आहे. 8000 9000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होणार आहे. बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रात कापूस बाजारभाव काय आहे. राळेगाव 4500 क्विंटल आवक आलेली आहे. 6900 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव राळेगाव या ठिकाणी आलेला आहे. राळेगाव तालुक्यामध्ये आवक चांगली आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे उमरेड तालुका, उमरेडमध्ये 701 क्विंटल आवक आलेली आहे. 6700 ते 7100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आज उमरेड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे तो आहे बघा देऊळगाव राजा, 1000 क्विंटल आवक आलेली आहे. 7000 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव देऊळगाव राजा या ठिकाणी आहे. देऊळगाव राजामध्ये आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे पारशिवनी 1337 क्विंटल आवक आलेली आहे. 6700 ते 7700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पारशिवनी या ठिकाणी मिळालेला आहे. पारशिवनीमध्ये उच्चांकी बाजारभाव 7000 रुपये मिळालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील बाजारभाव जो आहे तो आहे भद्रावती, 304 क्विंटल आवक आलेली आहे. 5900 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भद्रावती या ठिकाणी आलेला आहे. भद्रावतीमध्ये एकूण आवक आलेली आहे 304 क्विंटल आणि सर्वात जास्त बाजारभाव जो आहे 7200. आता बघूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाचे बाजारपेठ. महाराष्ट्रात एकूण सरासरी बाजारभाव जो आहे अमरावती 7400, किनवट 7200, राळेगाव 7400, भद्रावती 7200, सरीचा 6900, पारशिवनी 7000, उमरेड 7100, देऊळगाव राजा 7300, काटोल 7050, बारामती 5000 रुपये. महाराष्ट्रात एकूण सरासरी 7000 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. आपल्याला महाराष्ट्रातील जो काही कापूस बाजारभाव आहे याच्याविषयीची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून कळवा. व तूर असेल, त्याचबरोबर सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल, या सर्वांचे लेटेस्ट रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.